वडापाव वडापाव खावायला आणले तुम्ही मला. तू पाया पडायला आले का वडापाव खावायला आणले मला? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा. नाही, आमची मंडळी पाहू शकता तुम्ही. हे बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यानिमित्त आम्ही चाललोय बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी, ते म्हणजे नालासोपारा वेस्ट. ते कुठे चाललोय हे बघा, थांबरा मेसेज बाजूला. अंडरग्राऊंड गणपती मंदिर वाघोली, नालासोपारा वेस्ट. या मंदिराला आपण भेट देण्यासाठी चाललोय. मस्त बाप्पांना भेट देण्यासाठी चाललोय. आता आपण पोचलोय ते म्हणजे बापाने. आपण इकडनं चाललोय नायगाववरनं. तर तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर मॅप, कसं मंदिराजवळ जायचं, भेट द्यायची मंदिराला. आणि मी पण तुम्हाला दाखवणार पुढे जाऊन काय आहे तिकडे, कसं काय ते सर्व डिटेल माहिती देणार. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आता आम्ही आलोय वडापाव घ्यायला पार्सल. किंवा आपला जिगेश भाई.
समोसे ऐसे हल्का गरम है.
चला, पार्सल घेतलेलं आहे.
देशान आपला आलाय मस्त नाश्ता घेऊन. जाम भूक लागलेली, आता काय करायचं.
हो, आता मग काय करायचं?
वडापाव आणले नाही. बघा मिरच्या बघा, बापा बापा नुसती रास मिरच्यांची. पाहिजे का मिरची?
नको नको, दे एक दे.
नको सांगते ना, एक दे करते.
पाहिजे का नक्की?
हो ना, दे ना एक.
या अवकाली मित्र आहे आमचा, कवा पण येते ते. वडापाव वडापाव खावायला आणले तुम्ही मला. तू पाया पडायला आले का वडापाव खावायला आणले मला?
आता वडापाव.
त्याला भूक पण लागले म्हणून खातो. भेटूया आपण ब्रेक के बाद. गाडी लावले साईडला आणि तुम्हाला इथे दिसेल मंदिर, श्री वाघेश्वरी मंदिर. हे गणपती बाप्पाचं मंदिराजवळ जाण्याआधी हे लागणार आहे. आणि तुम्हाला तलाव पण दिसेल.
हे बघा, पहिला आपल्याला तळाव लागेल आणि वाघेश्वरी आईचं मंदिर दिसेल. आणि इकडे मासे पाहू शकता तुम्ही. हे बघा, बाप रे बाप, काय मासा आण र, काला मासा आणणार रे. हे सेम तिलच्यावाली फिलिंग आली. किती मासा आण बघा,
गाडी बंद करू का झालं रे?
भरपूर सारे मासे पाहू शकता तुम्ही. हे बघा, सांगून फायदा नाही, पाणी जरा खराब आहे म्हणून क्लिअर दिसत नाही तेवढे. हे बघा,
नाही मागतो थोडा.
अरे पकडतन का नाही मासं, किती आण बघ ना. तर ते साईडला आंघोळ करायला लागले मंडळी. ही बघा, नाही आमची मंडळी ही बघा, मस्तपैकी नाश्ता बिष्टा करून आम्ही आलो. बाप रे बाप, एक नंबर आहे र, भरपूर मासे आहेत.
जाम होतं रे, जाम होतं.
तर चला, टाइम पण भरपूर झालेला आहे, आता आपण निघूया आपल्या मेन डेस्टिनेशनवर.
तारपत्री टाकून
इकडनं दोनच मिनिटावर आहे तो. बाई नजारा पाहू शकता, कशी झाडं नाही, इथंच लावले गाडी आपली पार्किंगला ना. आपल्याला जायचं आहे आता इकडनं चालत चालत दोन मिनिटावर मंदिर आहे. आतमध्ये पण पार्किंग आहे, पण आम्ही बाहेरच लावली. आजकाल जी संकष्टी चतुर्थी आहे त्याच्यामुळे गर्दी बिर्दी असेल तर परत. आणि रस्ता बघा एकदम मस्त आहे. काय चला, यो गेट आहे, आतमध्ये पण पार्किंग आहे ना, इकडे पण अजून भरपूर काम बिम चालू आहे. तर आपण जाऊया आता मंदिरामध्ये. मंदिराचं वैशिष्ट्य थोड्याच टायमामध्ये तुम्हाला सांगतो काय आहे ते. यो मंदिराचा बाहेरचा परिसर बघा, बैलगाडी वगैरे मस्तपैकी आहे. तिकडे अजून पालणे वगैरे आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा, या साईडला तुम्हाला नारळ बिरल काय घ्यायचं असेल तर. आणि हे मंदिर आहे इच्छापूर्ती अंडरग्राऊंड मंदिर. नमस्कार मंडळी, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि त्यानिमित्त आपण आपल्या मित्रपरिवारासोबत नालासोपारा येथील वाघोली गावामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. श्री भाऊ जनार्दन नाईक फुलारे हे जेव्हा बांधकामासाठी आपल्या जमिनीचं खोदकाम करत होते तेव्हा त्यांना पंधरा फूट जमिनीखाली गणपती बाप्पाची मूर्ती सापडली. त्यामुळे त्यांनी चालू असलेले बांधकाम थांबवून दोन हजार एक साली इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिराची स्थापना केली आणि आज या मंदिराला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि मंदिरातील आतमधलं स्ट्रक्चर हे पूर्ण लाकडी बांधकामाने केलेलं आहे. आणि महाराष्ट्रामधील हे पहिलं गणपती बाप्पाचं जमिनीखाली असलेलं मंदिर. या मंदिराला जर तुम्हाला पण भेट द्यायची असेल तर गुगलवर तुम्ही अंडरग्राऊंड गणपती मंदिर वाघोली सर्च करून तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकता. धन्यवाद. मंडळी, एकदम चांगल्या प्रकारे संकष्टीच्या दिवशी आपल्या बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. मस्त तिकडे बसलो वगैरे आणि आता निघालोय पुढच्या डेस्टिनेशनला. त्याचं नाव आहे कळंब बीच. ते म्हणजे आमचे जिग्याबाईचा फेवरेट स्पॉट. पण पार्किंगमध्ये आलोय खरी, आमची गाडी लागलेली तिकडं नाही. हे बघा काय चालू आहे इथं. गाड्या आधीच लावल्या पुढं, नाही इथं सगळं वांद झाले, फटक्याच पार्किंग भरले. तर तुम्ही आता गेस करू शकता, आम्ही मंदिरातून निघालो आणि आम्ही आता आलोय कलम बीचला, कारण तुम्हाला माहिती आहे, आम्ही सांगितलेलं तुम्हाला आम्ही कुठं चाललोय. तो आमच्या जिग्याबाईचा फेवरेट स्पॉट आहे ह्यो, कलम बीच. आणि भरती आलेली आहे, भरती म्हणून पाणी बघा किती जवळ आहे बीचच्या. नाही तर कधी पण आलो का मग इथं पाणी एकदम तो झेंड्याचे पारच असते, कधी पण या तुम्ही. हे बघा किती जवळ आहे बीचचे, जवळच पाणी आहे. हे बघा, ही बघा आपली मंडळी, अ, थंडा घेतले, थंडा पिवाला ना. क्लायमेट बघा मस्त पैकी. पावसाने कालोख केलेला ना, परत आता कुठं गेलं कालं ढग काय माहिती. लाटा बघा लाटा, निस्ता खवलले समुद्र. यो बघा, काय पण बोला, पाणी आपल्या इकडं जरा खराब असते समुद्राचा, कसा काय काय माहिती. असा निलाशार पाणी पाहिजे, मग कसा मज्जा येईल. आणि त्या साईडला बघा, तो पुढे सरळ गेला का लगे अर्नाला बीच, तो तिकडे दिसतोय तो. आणि या साईडला तुम्ही गेला का भुईगाव बीच, तो तिकडे दिसतोय तो समोर. असे सगळे आजूबाजूला आपले बीच आहेत. नाही यो बघा थंडा, आता थंडा बिंडा पिऊ. यो खाऊ घेऊन आलोय.
आणला तर आणला, एकच पॉकेट आणलाय.
यो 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 आला घेऊन आलाय.
काय जिग्या एवढी कंजूसगिरी, काय सांगत यांना.
त्या बाय घेऊन आलाय.
चला थम्सअप पिऊ आता, जरा एन्जॉय करू. आपली गाडी लावलेली आहे इकडे. आणि बोट बघा, मिनी बोट, जीवदानी माता कशी भारी बनवले ना, एक नंबर वाटते बघ. नाही आपला कलम बीच, नाही आपली मंडळी नुसती काली काली दिसते कारण ती सूर्याच्या विरुद्ध उभी आहे. ते बघा त्या साईडला पब्लिक आहे, मेन तिथून एंट्रन्स आहे कलम बीचला. सध्या भरती आहे त्याच्यामुळे गर्दी पण कमी आहे ना, दुपारचा टाइम आहे. आता संध्याकाळी भरपूर पब्लिक येईल इकडे, अख्खा बीच भरलेला असते. तर चला इथे मस्त टाइम स्पेंड केला आपण, आता आपण निघूया घरच्या दिशेने. आणि बोलतात आपण जरा खायला थांबू एक ठिकाणी, तर बघूया कसं काय, कोणच जेवण नाही आलंय त्याच्यामुळे जेवायला थांबू आपण कुठेतरी. तर चला आता निघूया आपण. चला कलम बीचला बाय बाय बोलूया आणि आपण निघूया आपल्या घरच्या दिशेने. आणि आम्ही नायगाववरूनच जाणार आहे तिकडेच एक ठिकाणी. आमचा संदेशभाई आम्हाला जरा थोडीशी पार्टी देणार आहे त्याच्या बर्थडे लग्नाची. तर चला तोपर्यंत भूक लागले तर मग वेफर घेतले ना दोन खायला, ते खाऊन थोडा पोटाला आधार देऊ आपल्या. पोट काय आपला बारीक नाही ना, बघा किती मोठा आहे. तर चलो डायरेक्ट नायगाव में मिलेंगे, नायगाव. ते बघा बोटी.
ते आपण जायला डायरेक्ट आता नाही घालू ना.
सो गाईज आम्ही जेवाचा प्लॅन होता पण आम्ही आलो आता पिझ्झा खायला, कारण आजचा शेट आमचा यो आहे. अजून येते हळूहळू तुम्हाला दिसेल काय काय आहे ते. प्राईस पण आलेले आहेत, प्राईस. दुसरा पिझ्झा, दुसरा काम पच्चीस आहे भाई, काम पच्चीस आहे. झोड घेतल्या नुसती झोड.